ब्रेकिंग न्यूज, अंबड पोलिसांचे मोठे डिटेक्शन, इको गाड्यांचे सायलेन्सर चोर जाळ्यात. नवीन नाशिक. नाशिक शहरात होत असणाऱ्या इको गाड्यांचे सायलेन्सर चोरी करणारे सात आरोपी अंबड पोलिसांच्या ताब्यात. बघा सविस्तर नाशिक शहर उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत.
आज नाशिक शहरामध्ये जे काही इको गाड्यांचे सायलेन्सर चोरीला जात होते, तर त्या चोरींच्या घटनांमध्ये उघड करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. अंबड पोलीस स्टेशन आणि त्यांची टीमला हे यश आलेलं आहे. साधारणतः गेल्या पाच सहा महिन्यामध्ये इको गाड्यांचे जे सायलेन्सर चोरीला होत होते जात होते, तर त्याच्यामध्ये एक आम्ही टीम तयार केली होती. Ambad A C P Shekhar Deshmukh, A P I Khatele आणि त्यांची टीम या ह्याच्यामध्ये वर्कआउट करत होती. जे काही सायलेन्सर चोरी होत होते, तर या सायलेन्सर चोरीचे गुन्हे उघड करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. एकूण अंबड पोलीस स्टेशनचे आणि इतर झोनमधले पोलीस स्टेशनचे गुन्हे असे एकूण सतरा गुन्हे आम्ही या ठिकाणी ओपन केलेले आहेत. मुद्देमाल या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे आणि जे आरोपी आहेत, तर ह्याच्यामध्ये एकूण सात आरोपींना आम्ही अटक करण्यात यश आलेलं आहे. अजून काही संशयित आरोपी आहेत, त्यांचा तपास या ठिकाणी चालू आहे.
आरोपी साधारणतः कोणत्या वयोगटातील आहेत?
आरोपी हे वेगवेगळ्या वयोगटात आहेत. काही एकोणीसचे आहेत, काही वीसचे आहेत, काही अगदी छत्तीस पस्तीसच्या दरम्यानचे देखील आरोपी आहेत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.